नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही जेव्हा मला पाहाल तेव्हा माझी घाई गडबड चालू असते. आता सायंकाळ वाज झालेली आहे, सहा वाजलेले आहेत ऑलमोस्ट. आणि दुपारी खूप सारे कपडे मी वॉश केले होते. म्हटलं चला सगळे कपडे सुकलेले आहेत, आज काय पावसाचं वातावरण नव्हतं आणि ते कपडे वाळवलेले जे आहेत ते सोफ्यावर ठेवले. म्हटलं आता हे असेच राहतील, पटापट घडी करूया. तर किती छान वाटतं ना व्हिडिओमध्ये मी स्पीड वाढवली तर किती फटाफट कपडे घडी केले जात आहेत. पण तसं नाही, मला जवळजवळ अर्धा एक तास लागला एवढे कपडे घडी करण्यात. आणि तेव्हा तेवढ्यातच इवा मॅडमच्या इथे टँट्रम्स चालू होते की मम्मा तू क सतत कामं करते, फोन पण त्या स्टँडला लावते आणि माझ्याशी काही खेळत नाही वगैरे. तर मी बोलले तुझ्याशी मी गप्पा मारते, माझ्याकडे फोन नाही. टी व्हीवर मस्तपैकी गाणे लावले आणि गाणे लावत ते करत होते, पण इवाचा काही मूड नव्हता. थोडा वेळ मी कामं केले की लगेचच ती मांडीवर येऊन बसली की मम्मी बस कर आता, मला अजिबात आवडत नाही तू जेव्हा कामं करते. मला नाही माहिती आज तिला काय झालं होतं, पण आज अचानक ती रडायला आली. तिला खेळायचं होतं का दुसरं काही पाहिजे होतं, मुलांचं असंच असतं, काही कळत नाही नेमकं त्यांना काय पाहिजे. तर जेवढे कपडे घडी झाले तेवढे मी तसेच ठेवून दिले आणि मग थोडा वेळ तिच्यासोबत टाईम स्पेंड केला. तिला बाहेर घेऊन गेले, तिला काय पाहिजे ते चॉकलेट वगैरे घेऊन दिले. आणि आता हे जे चॉकलेट बघताय, सामान बघताय, हे सगळं घेऊन आले येत्या वेळेस. थोडंसं ती शांत झाली. म्हटलं आता तू तुझी तुझी खेळ, मी बाकीचा स्वयंपाक करते. दिवसभर किचनमध्ये आता सुट्टी असल्यामुळे दिवसभर येणं जाणं राहतंच, इवाला काही बनवून द्या, मग ते तसंच पडलं होतं. अगोदर स्वयंपाक करण्याच्या अगोदर पूर्ण किचन एकदम क्लीन करून घेतली. किचन ओटा सकाळीच धुतला होता, त्यामुळे साफसफाईची जास्त गरज नव्हती. फक्त जो पसारा होता तो मात्र व्यवस्थित लावून घेतला. बऱ्याचदा कसं असतं, भाजी संपलेली असती, प्लेट्स असतात तशाच, तर इवा बेसिनमध्ये ठेवत नाही, किचन ओट्यावर नेऊन ठेवते. तर ते सगळं बेसिनमध्ये टाकलं आणि असं काही स्वच्छता व्यवस्थित होती, त्यामुळे काही धुवायची गरज नाही पडली मला. त्यानंतर थोडंसं लेट आंघोळ केले होते चार वाजेच्या दरम्यान, कारण कामं करायलाच वेळ लागला. आणि हेअर वॉश केला होता मी आज, तर माझं भरपूर डोकं दुखू लागलं आणि मी म्हटलं चला आता डोकं ओलंही आहे, चला चहा घेऊया. शक्यतो चहा कमी केलेला आहे, कधी गरज पडली, कधी वाटलं डोकं दुखलं असं कधी तर चहा घेते. आणि आज तसंही तुम्ही बघू शकता दोन तास झाले तरी माझे केस वाळलेले नाही आहेत. म्हटलं छान मस्तपैकी अद्रक वगैरे टाकला आणि चहा उकळायला ठेवला. जोपर्यंत चहा उकळतो तोपर्यंत सगळे भांडे लावून घेतले. आणि कसं आहे, कधी कधी सकाळी वेळ भेटतो भांडे लावायला आणि कधी कधी वेळ भेटतच नाही. मग संध्याकाळ होते, मग कसं बऱ्याचदा असं होतं की संध्याकाळी मला वेळ भेटत नाही आणि ती भांडे तसेच टोपल्यात राहतात. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा मावशी येतात तेव्हा मात्र मला ते सगळं फटाफट आवरावं लागतं, कारण आता त्या त्याच्यावरच नवीन भांडे घासतात, मग खालचे जे भांडे आहेत ते खराब होऊन जातात नवीन पाण्याने म्हणा, साबणाचं पाणी म्हणा. सो फटाफट ते हे करून घेतलं. किचन ऑलरेडी माझी लहान आहे, त्यामुळे भांडे काढलं ना तर जरा मलाही इझी जातं. आणि इवाला आता चॉकलेट वगैरे दिल्याने तिचा मूड चांगला झाला आहे, तिने तिच्या फ्रेंड्सलाही बोलवून घेतलं. त्या दोघी तिघी खेळत होत्या. म्हटलं चला ती आता व्यवस्थित खेळते तर तोपर्यंत स्वयंपाक करूया.
तर मला आज कांद्याची चटणी टाकायची होती, तर भरपूर कांदे मी तळायला ठेवले आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हा किडा मला दिसला. बरं नशीब माझं की तो किडा कांद्यामध्ये नव्हता. आणि आता आजकाल कसे पावसाचं वातावरण आहे, सगळे जे लाईटचे किडे ते सगळे घरात येत आहेत. तर मी बरं झालं त्याला बघितलं, माझं लक्षही नव्हतं शूटिंगमध्ये, पण ते बाजूला पडलेला होता, कांद्यात पडला नव्हता, नाही तर मला बऱ्याचशा गोष्टी ते कांदा म्हणजे ऑलमोस्ट फेकून द्यावाच लागला असता. तर व्यवस्थित त्याला परत गरम करून घेतलं. थोडे लालसर भाजायचे होते, पण मी एकदम काळपट होईपर्यंत कांदे भाजून घेतले, कारण किडा आसपास होता, त्यामुळे मला जरा भीती वाटत होती. कारण कसं आहे, जर तो किडा खरंच त्याच्यामध्ये पडला असता ना तर मला मात्र पोट माझं खराब झालं असतं, माझ्याबरोबर माझ्या फॅमिलीचंही झालं असतं. त्यानंतर त्याला बराच वेळ लागला व्यवस्थित ते कांदे वगैरे परतून घेतले, त्याच्यात थोडासा आलू आणि थोडेसे टोमॅटो टाकून मस्तपैकी कांद्याची चटणी बनवून घेतली. आणि बघू शकता किती जरी दिवसातून चार वेळा जरी मी किचन ओटा आवरला तरीसुद्धा तो ओटा खराब होतोच. आणि तसंच आहे, काम केलं की किचन ओटा खराब होणारच. दिवसातला सगळ्यात जास्त टाईम माझा किचन ओट्यावरच जातो, त्यामुळे मी दोन तीन वेळा सहज दिवसातनं किचन क्लीन करून घेतेच. भाजी जोपर्यंत होते तोपर्यंत परत आवरून घेतलं. त्यानंतर थोड्या वेळाने पोळ्या वगैरे टाकल्या आणि मस्तपैकी जेवण केलं. आज सुट्टी होती त्यामुळे जरा दिवस असा तसाच गेला, पण रात्रीच्या वेळेला मात्र आज काय आम्ही ब्रेक घेतला नाही, बरीचशी कामं आवरली. स्वयंपाक झाल्यानंतर लगेचच किचन ओटा आवरून घेतला, जोपर्यंत भाजी शिजते तोपर्यंत. माझा हा नेहमीचाच रुटीन झाला आहे, स्वयंपाक होईपर्यंत किंवा चहा गरम होईपर्यंत किचन क्लीन करते. झोपही छान लागते, छान चांगली सवय आहे, तुम्ही अंगात म्हणजे आणायला काही हरकत नाही चांगल्या गोष्टी. अशा प्रकारे आजचा दिवस संपलेला आहे. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.